नमस्कार, आयुर्वेद खजाना यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत चमत्कारिक व आयुर्वेदिक गुणाने भरपूर असणाऱ्या औषधी वनस्पतीची ओळख व याचे जबरदस्त आयुर्वेदिक फायदे. आपल्याला जी समोर औषधी वनस्पती दिसत आहे, या औषधी वनस्पतीला सहदेवी म्हणून ओळखल्या जाते. मित्रांनो, सहदेवीचे दोन प्रकार असतात. सहदेवी याच्या नावातच मित्रांनो देवी आहे, अर्थात अत्यंत दिव्य असणारी औषधी वनस्पती. ही औषधी वनस्पती आपल्याला रानामाळावर, सडकीच्या किनारावर कुठंही पाहायला मिळते. मित्रांनो, या औषधी वनस्पतीचे तांत्रिक व आयुर्वेदिक गुण तंत्रशास्त्रामध्ये व आयुर्वेदशास्त्रामध्ये भरपूर सांगितले आहे. मित्रांनो, याचे आयुर्वेदिक व तांत्रिक गुण जाणण्यासाठी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांनाही हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, वारंवार येणाऱ्या तापाला दूर करण्यासाठी आयुर्वेदामध्ये सहदेवीचा खूप छान उपाय सांगितला आहे. वारंवार येणाऱ्या तापाला दूर करण्यासाठी तुम्ही सहदेवीच्या झाडाची एक काडी काढायची आहे. ही काळी आपल्याला एका इंचापर्यंत काढायची आहे आणि या काळीला मधातून चिरा मारायचा आहे. चिरा मारलेली हे एक इंचाची काळी आपल्याला लाल धाग्याच्या मदतीने किंवा लाल कपड्याच्या सहाय्यतेने आपल्याला हातावर किंवा दंडावर बांधायची आहे. मित्रांनो, ही काळी जर आपण दंडावर किंवा हातावर बांधता तर आलेला कितीकही ताप हा अर्ध्या तासामध्ये निघून जातो. शिवाय मित्रांनो, ज्यांना झोप येत नाही, झोपीसाठी निरनिराळे उपाय करावे लागतात. झोपीसाठी लोकांना बऱ्याचशा लोकांना गोळ्यासुद्धा घ्याव्या लागतात. तर मित्रांनो, या औषधी वनस्पतीच्या उपायाने आपल्याला झोप शांत येईल, झोप प्रगाढ येईल, आपल्याला कुठल्याच गोळ्या औषधाची आवश्यकता पडणार नाही. कुठलंही गोळा गोळी औषध न घेता झोप येण्यासाठी मित्रांनो आपल्याला सहदेवीचे झाड काढायचे आहे आणि या सहदेवीचे पूर्ण पंचांग आपल्याला आपल्या तकियाखाली किंवा उशीखाली आपल्याला या वनस्पतीचे पंचांग किंवा मुडी ठेवायची आहे आणि संध्याकाळ झाल्यानंतर आपण या तकियावर ज्यावेळेस डोकं ठेवून झोपाल त्यावेळेस आपल्याला प्रगाढ व शांत झोप लागेल. एवढा दिव्य व चमत्कारिक उपाय आयुर्वेदामध्ये झोप येण्यासाठी सांगितला आहे. मित्रांनो, ज्या माझ्या मित्रांना, ज्या माझ्या माता भगिनींना लग्न होऊनसुद्धा संतान प्राप्ती होत नाही, तर संतान सुख येण्यासाठी तुम्ही या सहदेवीचे पूर्ण पंचांग काढून घ्या. म्हणजेच मुळा, पानं, फळं, फुलं, फांद्या हे सर्व पंचांग आपल्याला काढायचे आहे आणि याचे चूर्ण करायचे आहे सावलीमध्ये वाळवून. आणि सावलीमध्ये वाळवलेले केलेले हे चूर्ण आपल्याला पाच ग्रॅम सकाळी गाईच्या तुपासोबत आणि पाच ग्रॅम संध्याकाळी गाईच्या तु तुपासोबत आपण सतत तीन महिने जर घेता तर आपल्याला संतान सुखाची प्राप्ती झाल्याखेरीज राहत नाही. मित्रांनो, संतान सुख होण्यासाठी, संतान सुख प्राप्तीसाठी बरेचसे लोक हा उपाय करत असतात.